नमस्कार मित्रांनो, घालीन लोटांगण हा आरतीचा एक भाग नसून ते आहे स्वतंत्र कवन, पण कोणाचे ते जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आर्ततेने मारलेली हाक म्हणजे आरती आणि समर्पणात्मक कवन घालीन लोटांगण, त्यातही जोडले गेले आहे श्लोक आणि मंत्र कोणते आहेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. गणेश चतुर्थीला आणि संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडताना आपण बाप्पांची आरती म्हणतो आणि घालीन लोटांगण या अभंगाने आरतीचा शेवट करतो. हो, अभंगच, त्या जोडीलाच ओघाओघात जे कवन म्हणतो ते कसे जोडले गेले आणि कोणी लिहिले याचा तपशील गणेश चतुर्थीच्या निमित्ताने जाणून घ्या. सुख करता दुःख हरता ही आरती समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिली हे तर आपण सर्वजण जाणतोच. मात्र शेवटी जो आरतीतला जोडून अभंग म्हटला जातो तो संत नामदेवांचा आहे. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. हा अभंग हा वैष्णव संत नामदेव यांनी भगवान श्रीकृष्णाला पांडुरंगाला उद्देशून म्हटला आहे. यात अनेकदा लोक स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायला सुरुवात करतात, मात्र संत नामदेव लोटांगण घालण्याबाबत देवाला वचन देत आहेत आणि आपण मात्र स्वतःभोवती गिरकी घेऊन शॉर्टकट मारतो. तसे न करता पूर्ण आरती होईपर्यंत डोळे मिटून शांतपणे उभे राहावे. सगळे श्लोक म्हणून झाले की मग लोटांगण अर्थात पुरुषांनी साष्टांग दंडवत आणि स्त्रियांनी गुडघे जमिनीला टेकवून अर्धनमस्कार करावा असे शास्त्र सांगते. त्यानंतर जोडून येतो तो भाग संस्कृतातील आहे. बालपणापासून कानावर पडून हे श्लोक आपल्याला तोंडपाठ झालेले असतात, पण ते कुठून आले आणि त्याचा अर्थ काय आहे ते आपल्याला माहिती नसतो. ते जाणून घ्या. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. गर्गसंहिता द्वारकाखंड. गर्गमुनी यांनी भगवान श्रीकृष्णाला उद्देशून हा श्लोक रचला आहे, ज्याचा अर्थ आहे, देवा तूच आई आणि बाप आहेस, तूच बंधू आणि मित्रही तूच, तूच माझे ज्ञान आणि संपत्तीही तूच, तूच देवा माझ्यासाठी सर्व काही आहेस. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण इति समर्पयामि. भागवत पुराणाच्या 11व्या स्कंदामध्ये असलेल्या या श्लोकाचा अर्थ आहे, काया म्हणजे शरीर, वाचा म्हणजे बोलणे, मन इंद्रिय आणि बुद्धी तसेच माझ्या प्रकृती आणि स्वभावाने जे काही कर्म करत आहे ते मी नारायणाला समर्पित करत आहे. अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरिम श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. अच्युतकाष्टकम आदिशंकराचार्य लिखित या अच्युतकाष्टकमचा अर्थ, मी भजतो त्या अच्युताला, केशवाला, रामनारायणाला, त्या श्रीधर माधव आणि गोपिका वल्लभ श्रीकृष्णाला, मी भजतो जानकी नायक रामचंद्राला. शेवटचा मंत्र याप्रमाणे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा 16 अक्षरी महामंत्र काली संतरण उपनिषद ह्या उपनिषदामधला आहे. कलियुगात नामसंकीर्तन हेच उद्धार करणारे आहे. याशिवाय कलियुगात कोणताही पर्याय नाही हे त्यातून दिसून येते. रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार हेच कलियुगातील माणसाने ध्येय ठेवावे. त्यासाठीच हे मंत्र म्हटले जातात. आपल्या सर्वांवरती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.